कुठल्याही पोलीस केसेस असतील किंवा आंदोलनामध्ये जे पण काही घडत असेल, शिवसैनिक न घाबरणारा शिवसैनिक आहे, त्याची मानसिकता आज पण तीच आहे, अशा प्रकारची एक प्रतिक्रिया आपल्याला मिळालेली आहे. आपण काय सांगाल, सातत्याने महानगरपालिकेवरती आरोप होत असतात किंवा लोकांच्या जे काही समस्या असतात त्या समस्यांचं निराकरण न होता अनेक मुद्द्यांकडे लक्ष वेधलं जातं, काय आपण याबाबतीत सांगाल, काय प्रतिक्रिया आहेत लोकांच्या?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जे काही सांगितलं आमच्या मित्रांनी की 8-8, 10-10 दिवस पाणी येत नाही. 309 कोटी रुपये पाणी योजनावर खर्च झालेले. 156 कोटीची पाणी योजना 5 वर्षापूर्वी पूर्ण झालेली आहे, तिला पूर्ण बिल दिलं गेलेलं आहे. 13 जलकुंभ बांधले गेलेले आहे, 340 किलोमीटर पाईपलाईन टाकली गेली, पण अजूनपर्यंत का चालू झाली नाही? तिच्यात मोठा भ्रष्टाचार झालेला होता. दुसरी गोष्ट, 170 कोटी रुपये खर्च करून अक्कलपाड्याहून पाणी आणलं. 5 वर्ष रोज दर दर आठवड्याला पेपर भरून यायचे की पुढच्या महिन्यात पाणी येणार आहे, दिवाळीला येणार आहे, आखाजीला येणार आहे. पाणी येऊन गेलं म्हणून ती झालेली आहे. आणि त्या भूमाफियांना सर्व साथ देणारे हे लोक आहे. 2 कोटी 51 लाखाचा निवाडा 2013ला झालेला होता.
मिस्टर तू येऊन जा इकडं.
त्याचा चेकही HDFCच्या अकाउंट नंबर पण मी तुम्हाला सांगतो महानगरपालिकेच्या, आणि चेक नंबर पण सांगतो, यांना जर माहिती कमी पडत असेल तर. तो महसूल विभागाला गेला आणि नंतर यांच्या कोणत्या पदाधिकाऱ्यांनी किती टक्के घेतले, किती पैसे घेतले आणि तो वापस रिटर्न आला आणि त्या निवाडाला आता परत त्या हेडाच्या नावावरनं दुसऱ्या तो भूमाफिया यांचा मित्र जो आहे त्याच्या नावाने घेतला. एक ना अनेक किस्से आहेत. आज डीमार्टच्या बाजूच्या जागेला पण त्याच भूमाफियाला यांनी घातलेलं आहे. असे 100 किस्से सांगू शकतो, पण तुमचा लिमिट आहे म्हणून. दुसरी गोष्ट, पाणी योजना, आपलं पाणी योजनाचं 309 कोटी झाले. भुयार गटार योजना 164 का 66 कोटीची योजना आहे, त्याच्यामध्ये 150 कोटी रुपये ठेकेदाराला दिले गेलेले. 150 कोटी देऊन आजही भुयार गटार योजना चालू झालेली नाहीये. SSPS जवळ त्यांनी 5 वर्षापासून खड्डं करून ठेवलेलं आहे. कालही त्या ठिकाणी ट्रॅफिक 2-2 किलोमीटरच्या लाईनी होत्या, एक खड्डं सुद्धा त्या ठिकाणी बुजू शकलेलं नाहीयेत आणि 150 कोटी देऊन भुयार गटार योजना ही चालू झालेली नाहीये. याचं सर्वात म्हणजे हे जे भ्रष्टाचार झालेले, 2000 कोटी रुपये आम्ही आणले, आमदार म्हणतो 1100, मग 3100 कोटी आणून का झालं नाही? त्याच्याच विरुद्ध आमचे उमेदवार जे ते आमदार नसताना CRS फंडमधून ते देवपूर म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे जो जोडणारा एकच रस्ता होता जुना आग्रा रोड.
तुमचे उमेदवार कोण आहेत?
आमचे उमेदवार अनिल अण्णा गोटे. हा, देवपुरातनं जो प्रवेशद्वार होता तो एकच रस्ता होता, त्याच्यामुळे रहदारीची वाहतुकीची समस्या निर्माण व्हायची. पण तिला पॅरलल रस्ता प्रभातनगर आणि हत्तीडोहच्या इथं 2 पूल तयार केले. बिलाडी चौफुलीपासून तर पारा रोडच्या शेतकरी पुतळ्यापर्यंत रस्ता पूर्ण झाला. तो जो रस्ता आहे आता तो फक्त इकडं जॉईंट करायचा राहिला, 75% पूर्ण झालेला आहे. CRS फंडमधनं 46 कोटी रुपयामध्ये यांनी पॅरलल विकास म्हणजे काय, नवनिर्मिती, डागडुजी नाही. यांचे डागडुजीचे रस्ते तुम्हाला सांगतो सरजी, यांच्या 2000 कोटीमध्ये यांना मी चॅलेंज करतो, एकही रस्ता यांनी चांगला दाखवला. 6-6 लेअरचे रस्ते घ्यायचे, 2-2 लेअर टाकायचे, पहिल्याच पावसाळ्यात सगळे डांबरी पण वाहून गेले आणि कॉन्क्रीट पण वाहून गेले. यांचा सुमार दर्जा, प्रचंड भ्रष्टाचार. 50 नगरसेवकांनी एकही शब्दाने हे भूमिगत गटारला काही बोलले नाही, हे पाणी योजनेला काही बोलले नाही, कोणत्या आयुक्तावर यांनी पत्र काढलं नाही, का म्हणून गुपचूप होते? सर्व माध्यमांनी, वृत्तपत्रांनी इतकं वर उचलले, सगळे प्रकरण बाहेर काढले, विरोधकांनी एवढे आंदोलन केले, यांनी का म्हणून त्या ठिकाणी बोलू शकले नाही? नागरिकांमध्ये चर्चा की यांनी टक्केवारी घेतली म्हणून यांचे तोंड बंद होते.
आपण पाहतोय की महानगरपालिकेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार माजवला आहे. जे काही हजारो कोटी रुपये आले ते कोटी रुपये कुठे गेले पत्ता लागला नाही आहे. आणि या धुळे शहराचा जो काही विकास आहे तो विकास फक्त कागदावरती. सांगा, मी थोडक्यात असं विचारतोय की मागच्या वेळेला पण अनेक धनाढ्य उमेदवार आपल्याकडे उभे होते, ते निवडून आलेले नाही आहेत, त्यांना आपण निवडून आणू शकलो नाही. गेल्या 30 वर्षामध्ये भगवा फडकलेला नाही आहे. यावर्षी अण्णांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, अण्णांची स्टाईल तुम्हाला माहिती आहे, अण्णा कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदारांना पैसे देण्याच्या विरोधात असतात. कसं काय आपण हे करणार, कसं निवडून आणणार अण्णांना?
मुळात जे धनाढ्य उमेदवार तुम्ही जे सांगता की आयात उमेदवार तुम्ही केले होते आणि ते निवडून आले नव्हते, ही वस्तुस्थिती जरी असली तरी हा जो काही मतदारसंघ आहे म्हणजे गरीब वर्सेस श्रीमंतची लढाई दरवेळेस झालेली आहे. आज कम्युनिस्ट रा. भ. चौधरी दोनदा आमदार होते, त्याच्यानंतर जे काही हा
नाही, आपण आत्ताच्या मुद्द्यावरती आपण बोलतोय, आता भूमिका तुमची कशी असेल आणि कसे काय लोक तुमच्यावरती विश्वास ठेवणार?
सरजी तेच सांगतो, बापूदादा शार्दूल म्हणजे हे पण पैसे वाटण्याच्या विरुद्धच होते, शिवसैनिक होते आणि तरी सुद्धा ते 2 नंबरला राहायचे. एकदा तर ते 1700 मतांनी पडले होते, एकदा 500 मतांनी पडले होते, असे जवळ येऊन त्या ठिकाणी पराभव झालेला होता. पण आजपर्यंत या ठिकाणी धुळ्यात 8 वेळा पराभव झालेला शिवसेना यावेळेस सर्व तळागाळातनं जो काही मूळ आहे त्याचा ते बाहेर येऊन, जसं बापूदादांच्या वेळची शिवसेना होती, 1 रुपया सुद्धा चहा सुद्धा कोणाची न पिता आम्हीच आमची आमची कॉन्ट्री करून चहा पाणी नाश्ता पेट्रोल पाणी सगळं करतोय आणि यावेळेस 100% निवडून येतील असं आम्हाला खात्री आहे.
एकच.